Sathi GK Corner तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भारताचे भूगोलाचे प्रश्न उत्तरे. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, भारताचा सर्वात उत्तरेकडील बिंदू कोणता? A Leh, B Karakoram, C Indira Col, D Siachen. आपला योग्य आन्सर आहे सी इंदिरा कॉल. आपला दुसरा प्रश्न आहे, भारताचा सर्वात दक्षिणेकडील बिंदू कोणता? A Kanyakumari, B Indira Point, C Rameswaram, D Thiruvananthapuram. आपला योग्य आन्सर आहे बी इंदिरा पॉइंट. आपला तिसरा प्रश्न आहे, भारताच्या उत्तरेस कोणता देश आहे? A Pakistan, B Nepal, C चीन, डी भूतान. आपला योग्य आन्सर आहे सी चीन. आपला चौथा प्रश्न आहे, भारताची सर्वात लांब सीमा कोणत्या देशाबरोबर आहे? ए चीन, बी बांगलादेश, सी पाकिस्तान, डी नेपाळ. आपला योग्य आन्सर आहे बी बांगलादेश. आपला पाचवा प्रश्न आहे, भारताचा सर्वात मोठा राज्य कोणता क्षेत्रफळानुसार? A Madhya Pradesh, B Uttar Pradesh, C Rajasthan, D Maharashtra. आपलं योग्य आन्सर आहे सी राजस्थान. आपला सहावा प्रश्न आहे, भारतातील सर्वात लहान राज्य क्षेत्रफळानुसार कोणते? A Tripura, B Goa, C Sikkim, D Nagaland. आपलं योग्य आन्सर आहे बी गोवा. आपला सातवा प्रश्न आहे, भारतातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेले राज्य कोणते? A Maharashtra, B Uttar Pradesh, C Bihar, D Paschim Bengal. आपला योग्य आन्सर आहे बी उत्तर प्रदेश. आपला आठवा प्रश्न आहे, भारताचा सर्वात मोठा केंद्रशासित प्रदेश कोणता? A Ladakh, B Andaman Nicobar, C Delhi, D Chandigarh. आपला योग्य आन्सर आहे ए लडाख. आपला नववा प्रश्न आहे, भारतात किती राज्ये आहेत? ए 28, बी 29, सी 30, डी 27. आपला योग्य आन्सर आहे ए 28. आपला दहावा प्रश्न आहे, भारतातील किती केंद्रशासित प्रदेश आहेत? ए 6, बी 7, सी 8, डी 9. आपला योग्य आन्सर आहे सी 8. आपला 11वा प्रश्न आहे, भारताची सर्वात लांब किनारपट्टी कोणत्या राज्याची आहे? A Maharashtra, B Gujarat, C Andhra Pradesh, D Odisha. आपला योग्य आन्सर आहे बी गुजरात. आपला 12वा प्रश्न आहे, भारतातील सर्वात उंच पर्वतरांग कोणती? A Karakoram, B Himalaya, C Aravalli, D Satpura. आपला योग्य आन्सर आहे बी हिमालय. आपला 13वा प्रश्न आहे, भारतातील सर्वात उंच शिखर कोणते? A Everest, B Nanda Devi, C Kanchenjunga, D K2. आपला योग्य आन्सर आहे डी K2. आपला 14वा प्रश्न आहे, भारतातील सर्वात जुनी पर्वतरांग कोणती? A Himalaya, B Aravalli, C Vindhya, D Satpura. आपला योग्य आन्सर आहे बी अरवली. 15वा प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब नदी कोणती? A Ganga, B Godavari, C Brahmaputra, D Yamuna. आपला योग्य आन्सर आहे ए गंगा.
आपला 16वा प्रश्न आहे, दक्षिण गंगे म्हणून कोणत्या नदीला ओळखले जाते? A Kaveri, B Godavari, C Krishna, D Periyar. आपला योग्य आन्सर आहे बी गोदावरी. आपला 17वा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे खारट पाण्याचे सरोवर कोणते? A Chilka, B Wular, C Sambhar, D Lonar. आपलं योग्य आन्सर आहे ए चिल्का. आपला 18वा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर कोणते? A Lonar, B Wular, C Chilka, D Sambhar. आपला योग्य आन्सर आहे बी उलर. आपला 19वा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? A Ladakh, B Thar, C Kutch, D Rajkot. आपला योग्य आन्सर आहे बी थार. आपला 20वा प्रश्न आहे, भारतातील धान्य कोठार कोणत्या राज्याला म्हटले जाते? A Haryana, B Punjab, C Bihar, D Uttar Pradesh. आपला योग्य आन्सर आहे बी पंजाब. आपला 21वा प्रश्न आहे, भारतातील सर्वात जास्त पर्जन्य कुठे होतो? A Cherrapunji, B Mawsynram, C Kolkata, D Shillong. आपला योग्य आन्सर आहे बी मोसिनराम. आपला 22वा प्रश्न आहे, भारतातील सर्वात कमी पर्जन्य कुठे होतो? A Jaisalmer, B Bhuj, C Jaisalmer, D Baroda. आपलं योग्य आन्सर आहे सी जैसलमेर. आपला 23वा प्रश्न आहे, दक्षिण द्वार म्हणून कोणत्या राज्याला ओळखले जाते? A Maharashtra, B Kerala, C Tamil Nadu, D Andhra Pradesh. आपला योग्य आन्सर आहे बी केरळ. आपला 24वा प्रश्न आहे, गंगेची सर्वात मोठी उपनदी कोणती? A Gomti, B Yamuna, C Ghaghara, D Kosi. आपला योग्य आन्सर आहे बी यमुना. आपला 25वा प्रश्न आहे, ब्रह्मपुत्रा नदी भारतात कोणत्या नावाने ओळखली जाते? A Dihang, B Siang, C Tsangpo, D Gomti. आपला योग्य आन्सर आहे ए दिहांग. आपला 26वा प्रश्न आहे, नर्मदा नदी कोणत्या दिशेने वाहते? ए पश्चिमेकडे, बी पूर्वेकडे, सी उत्तरेकडे, डी दक्षिणेकडे. आपला योग्य आन्सर आहे ए पश्चिमेकडे. आपला 27वा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे डेल्टा कोणते? A Krishna Godavari delta, B Ganga Brahmaputra delta, C Mahanadi delta, D Narmada delta. आपलं योग्य आन्सर आहे बी गंगा ब्रह्मपुत्रा डेल्टा. आपला 28वा प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब धरण कोणते? A Nagarjuna Sagar, B Hirakud, C Bhakra Nangal, D Sardar Sarovar. आपलं योग्य आन्सर आहे बी हिराकूड. 29वा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे राज्य लोकसंख्येनुसार कोणते? A Uttar Pradesh, B Maharashtra, C Bihar, D Paschim Bengal. आपलं योग्य आन्सर आहे ए उत्तर प्रदेश. आपला 30वा प्रश्न आहे, भारतातील कापसाचे घर म्हणून कोणत्या राज्याला ओळखले जाते? A Punjab, B Maharashtra, C Gujarat, D Andhra Pradesh. आपलं योग्य आन्सर आहे बी महाराष्ट्र. 30वा प्रश्न आहे, भारतातील साखर उत्पादनात अग्रणी राज्य कोणते? A Bihar, B Maharashtra, C Uttar Pradesh, D Karnataka. आपला योग्य आन्सर आहे सी उत्तर प्रदेश. आपला 32वा प्रश्न आहे, भारतातील सर्वात उंच धबधबा कोणता? A Jog Falls, B Kunchikal Falls, C Shillong Falls, D Dugar Falls. आपला योग्य आन्सर आहे बी कुंचिकल फॉल्स. आपला 33वा प्रश्न आहे, पांढरे सोनं म्हणून कोणत्या पिकाला ओळखले जाते? ए गहू, बी भात, सी कापूस, डी ऊस. आपला योग्य आन्सर आहे सी कापूस. आपला 34वा प्रश्न आहे, भारताचा चहा उत्पादनात अग्रणी राज्य कोणते? ए आसाम, बी पश्चिम बंगाल, सी केरळ, डी तमिळनाडू. आपला योग्य आन्सर आहे ए आसाम. आपला 35वा प्रश्न आहे, भारतात कॉफी उत्पादनात अग्रणी राज्य कोणते? A Kerala, B Karnataka, C Tamil Nadu, D Maharashtra. आपला योग्य आन्सर आहे बी कर्नाटक. आपला 36वा प्रश्न आहे, भारतातील सर्वात उंच पठार कोणते? ए छोटा नागपूर, बी दख्खन पठार, सी तिबेट पठार, डी मेघालय पठार. आपला योग्य आन्सर आहे सी तिबेट पठार. आपला 37वा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे तेल क्षेत्र कोणते? A Bombay High, B Assam, C Gujarat, D Rajasthan. आपलं योग्य आन्सर आहे ए बॉम्बे हाय. आपला 38वा प्रश्न आहे, भारतातील पहिला राष्ट्रीय उद्यान कोणता? A Kaziranga, B Jim Corbett, C Gir, D Sundarban. आपला योग्य आन्सर आहे बी जिम कार्बेट. आपला 39वा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान कोणते? A Hemis, B Kaziranga, C Jim Corbett, D Gir. आपला योग्य आन्सर आहे ए हेमिस. आपला 40वा प्रश्न आहे, भारतातील सिंहांचे अभयारण्य कोठे आहे? A Assam, B Gujarat, C Maharashtra, D Madhya Pradesh. आपलं योग्य आन्सर आहे बी गुजरात. आपला 41वा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे धरण कोणते? A Bhakra Nangal, B Sardar Sarovar, C Tehri, D Hirakud. आपला योग्य आन्सर आहे सी टिहरी. आपला 42वा प्रश्न आहे, भारतातील जूट उत्पादनात अग्रणी राज्य कोणते? ए आसाम, बी पश्चिम बंगाल, सी बिहार, डी ओडिशा. आपला योग्य आन्सर आहे बी पश्चिम बंगाल. आपला 43वा प्रश्न आहे, भारतातील लोखंड उत्पादनात अग्रणी राज्य कोणते? A Jharkhand, B Chhattisgarh, C Odisha, D Madhya Pradesh. आपलं योग्य आन्सर आहे सी ओडिशा. आपला 44वा प्रश्न आहे, भारतातील कोळसा उत्पादनात अग्रणी राज्य कोणते? A Jharkhand, B Paschim Bengal, C Odisha, D Chhattisgarh. आपलं योग्य आन्सर आहे ए झारखंड. आपला 45वा प्रश्न आहे, भारतातील बॉक्साईट उत्पादनात अग्रणी राज्य कोणते? A Maharashtra, B Odisha, C Jharkhand, D Gujarat. आपला योग्य आन्सर आहे बी ओडिसा. आपला 46वा प्रश्न आहे, भारतातील मेनग्रोवे जंगल कोठे आहे? A Assam, B Sundarban, C Kerala, D Andaman. आपला योग्य आन्सर आहे बी सुंदरबन. आपला 47वा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठा समुद्रकाठ कोणत्या राज्याचा आहे? A Maharashtra, B Gujarat, C Andhra Pradesh, D Tamil Nadu. आपला योग्य आन्सर आहे बी गुजरात. आपला 48वा प्रश्न आहे, भारतातील सर्वात जास्त धरणे कोणत्या राज्यात आहेत? A Maharashtra, B Gujarat, C Karnataka, D Madhya Pradesh. आपला योग्य आन्सर आहे ए महाराष्ट्र. 49वा प्रश्न आहे, भारतातील थंड हवामानातील फळांची बाग कोठे आढळतात? A Maharashtra, B Himachal Pradesh, C Tamil Nadu, D Andhra Pradesh. आपला योग्य आन्सर आहे बी हिमाचल प्रदेश. आपला 50वा प्रश्न आहे, भारताचा सर्वात उष्ण भाग कोणता? A Rajasthan, B Maharashtra, C Gujarat, D Odisha. आपला योग्य आन्सर आहे ए राजस्थान. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.